Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील तोंडापूर येथे दुपारी भर दिवसा बाबूलाल दोडके यांच्या घरी अज्ञात चोरट्यांनी धाडसी चोरी केली आहे. चोरट्यांनी घरातील अंदाजे वीस तोळे सोन्याचे दागिने तसेच पन्नास हजार रुपये रोख रक्कम लंपास केल्याची माहिती मिळाली असून या प्रकरणी बाबूलाल दोडके यांनी पहूर police ठाण्यात तक्रार नोंदवली आहे. घटनेनंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला आहे. पाचोरा येथील उपविभागीय police अधिकारी बापू रोहम यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पर पुढील तपासासाठी फॉरेन्सिक व्हॅन देखील मागवण्यात आली असून या ठिकाणाहून ठस्यांचे नमुने गोळा करण्यात आले आहेत. दरम्यान या प्रकरणी तपासी अधिकारी भरत दाते यांनी तपास सुरू असल्याचे सांगत कोणतीही माहिती देण्यास नकार दिलाय. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण असून चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून विशेष पथक तयार करण्यात आले आहे. या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.